पांडुरंगाच्या दर्शनासाठी दिंडीसोबत पंढरीकडे गेलेल्या गोविंदाचा मृतदेहच बुधवारी मध्यरात्री झिरपी येथील घरी आणण्यात आला. दिंडीत हरविलेल्या मुलाचा मृतदेहच समोर आल्यानं आईनं एकच हंबरडा फोडला. लेकरा परत ये रे अशी आर्तसाद घालणाऱ्या आईचा हंबरडा ऐकून उपस्थितांचे डोळे पाणावले होते. अंबड तालुक्यातील गोविंद उर्फ आकाश कल्याण फोके, वय वर्ष 19 असं मयताचं नाव आहे. घुंगुर्डे हदगाव येथील हरिभक्तपरायण विष्णू महाराज मस्के यांच्या दिंडीत 18 जूनपासून गोविंद फोके हा त्यांची आजी प्रयागबाई खराबे यांच्यासोबत गेला होता. संतश्रेष्ठ तुकाराम महाराज दिंडीमधील 12 नंबरची ती दिंडी होती. गोविंदा यंदा दिंडीत प्रथमच सहभागी झालेला, परंतु 1 जुलै रोजी सकाळी माळशिरस तालुक्यातील सराटी गावाजवळील नीरा नदीत आंघोळीसाठी उतरल्यानंतर गोविंद नदीपात्रात बुडाला होता. घटनेच्या 36 तासानंतर बुधवारी दुपारी त्याचा मृतदेह सापडला. शवविच्छेदनानंतर बुधवारी रात्री 2 वाजण्याच्या सुमारास गोविंदाचा मृतदेह गावात आणण्यात आला. त्यावेळी आई वडिलांसह नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडलाय. मुलाचा मृत्यू झाला यावर त्याच्या आईचा विश्वास बसत नव्हता. शोकाकुल वातावरणात गोविंदाच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आलं.